नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी मोरल मोटिवेशनल स्टोरी घेऊन आलो आहे. चला तर सुरू करूया आपली गोष्ट. गोष्ट आहे कावळ्याची. सुंदरसे जंगल होते. त्या जंगलामध्ये खूप सारे प्राणी व पक्षी राहत होते. त्या जंगलामध्ये एक कावळा सुद्धा राहत होता. एक दिवस कावळा झाडाच्या फांदीवरती बसला आणि त्याला तिथून एक तळे दिसले. तो त्यात फांदीवरून उडून तळ्याकडे गेला आणि पाणी पिण्यासाठी त्यांनी पाण्यात आपली चुची घातली, पण त्याचे लक्ष पाण्यामध्ये गेलं. त्याला त्याची स्वतःची प्रतिमा दिसू लागली. त्याला बघून तो म्हणाला, हा तर मीच आहे. मी जर सुंदर दिसलो असतो तर किती चांगले असते ना. माझा रंग काळाडक आहे, माझा आवाज सुद्धा खराब आहे. असं बोलून त्याच लक्ष बगळ्याकडे जाते आणि त्याला बघून म्हणतो, देवाने त्या बगळ्याला किती सुंदर बनवले, त्याचा रंग किती छान दिसतो, पांढर शुभ्र. मग तो त्या बगळ्याकडे जातो आणि त्याला म्हणतो, तू किती छान दिसतो, पांढर शुभ्र, तुझं किती चांगलं आहे. बगळा त्याच ऐकून कावळ्याकडे बघतो आणि कावळ्याला म्हणतो, अरे माझं काय चांगलं आहे, माझी चोच किती मोठी आहे, मला पाणी सुद्धा पिता नाहीये, दाणे सुद्धा खाता नाहीये. मग बगळा कावळ्याला म्हणतो, मी जेव्हा पोपटाकडे बघतो तेव्हा मला पण असे वाटते की मी पण पोपटासारखे का नाही दिसत. मग कावळा पोपटाकडे जातो आणि त्याला बोलतो, खरंच पोपट किती सुंदर दिसतो, पोपट तू किती सुंदर आहेस. पोपट कावळ्याचे बोलणे ऐकून हसतो आणि कावळ्याला बोलतो, मी कशाचा सुंदर आहे, माझ्यापेक्षा तर मोर किती सुंदर दिसतो, जर मी मोर असतो तर किती सुंदर दिसलो असतो. कावळा परत पोपटाचे बोलणे ऐकून तिथून जंगलात निघून जातो आणि मोराला शोधत फिरतो, पण त्याला मोर दिसत नाही. असे करता करता त्याला एक चिमणी दिसते आणि त्या चिमणीला मोर कुठे आहे विचारतो. चिमणी मग सांगते, मोर तुला शहराच्या गार्डनमध्ये मिळेल. चिमणीच ऐकून कावळा जंगलातून शहरात धाव घेतो आणि गार्डनमध्ये पोचतो. तिथे त्याला मोर दिसतो आणि कावळा मोराला बघून खूप आनंदित होतो. कावळा मोराकडे जातो आणि मोराला बोलतो, तू किती सुंदर आणि नशीबवाला आहे की तुला इतक्या चांगल्या जागेत राहायला मिळते. जर मी तुझ्यासारखं सुंदर असतो तर मी पण असा तुझ्यासारखं इथे असतो. कावळ्याचे बोलणे ऐकून मोराला रडायला आले आणि रडता रडता मोर कावळ्याला बोलतो, तू सुंदर नाही म्हणून काय झालं, तुला स्वतंत्र किती आहे, तू कुठेही पण उडू शकतो. मी सुंदर आहे म्हणून मला इथे आणून कैद केलं आहे. मी इथून कुठंच जाऊ नाही शकत आणि मला कोणी उडून जाऊ पण नाही देत. मोराचे बोलणे ऐकून तितक्याच एक व्यक्ती तिथे येतो आणि कावळ्याला उठून देतो. मग कावळा तिथून उडून जातो. पण आता कावळा नाराज नव्हता. तो हसत खेळत आनंदाने उडत उडत जंगलाकडे जातो. मित्रांनो, आपण आजच्या गोष्टीत काय शिकलो आहे? आपल्याकडे जे आहे त्यात आनंदात राहायचं, कारण प्रत्येकाचे जीवन हे दुखाने भरलेलं आहे. असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व videos बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.